नमस्कार. आज मी सादर करते कविता हसेल त्याला मिळेल पैसा. हसेल त्याला मिळेल पैसा, राजाने हा हुकूम काढला. सान थोर मग हसू लागले, हसता हसता रडू लागले. सान थोर मग हसू लागले, हसता हसता रडू लागले. किती हसावे त्याला सीमा, कोण घालतो राजा वेडा. जेवढे हसू तितका पैसा, पैशासाठी हसा रे हसा. जितके हसू तितका पैसा, पैशासाठी हसा रे हसा. हसून हसून पोटे दुखली, जनता सारी थकून गेली. कुणी एक म्हातारा आला, अद्वा तद्वा बोलू लागला. काय म्हणावे या वृद्धाला, सकल जनांना प्रश्नच पडला. राजा लाले लाल झाला, तडक आसनावरून उठला. शिरच्छेद मग हुकुम सोडला, वृद्ध तरीही नाही हटला. कधी हसावे पोस कुणाला, राजा वेडा म्हणू लागला. काय नेमके म्हणणे तुमचे, वाईट असते हसणे इतके. पटले तुमचे म्हणणे आम्हा, प्रदेश बहाल करतो तुम्हा. प्रणाम राजा ऐक सांगतो, हास्याचे मी गुपित खोलतो. विनोद निर्मळ केला कोणी, हास्य येते मग निखळ ओठी. बाळा हसवी जेव्हा सटवी, बाळा हसवी जेव्हा सटवी, गोगोड हसू त्याच्या गाली. प्रेमाच्या गुजगोष्टी करती, हसू अशा युगुलांच्या नयनी. मित्र जीवाचे खोड्या करती, पोट धरून ते खो खो हसते. मित्र जीवाचे खोड्या करती, पोट धरून ते खो खो हसते. असे हसणे यावे सहजी, असे हसणे यावे सहजी, पैसा देऊन का बळजबरी. राजाला मग राजाला मग चूक उमगली, राजाला मग चूक उमगली, वृद्धाची तो माफी मागी. हात जोडून राजा नमला, वृद्धाने त्या आशीष दिदला. हात जोडून राजा नमला, वृद्धाने त्या आशीष दिदला. म्हणे सकला आनंदी रहा, आला तसाच निघून गेला, निर्व्याज हसा सांगत गेला. आला तसाच निघून गेला, निर्व्याज हसा सांगत गेला. हास्य चांदणे पेरत गेला, हास्य चांदणे पेरत गेला. धन्यवाद.